चोर तो चोर वरून शिरजोर म्हणजे समाजसेवक. मित्रांनो, आज तुम्हाला समाजसेवक या शब्दाचा अर्थ मी समजावणार आहे. समाजसेवक म्हणजे जोपर्यंत इलेक्शन येत नाही तोपर्यंत लोकांचे फोनवरती कामं करायचे, लोकांना हात जोडायचे, रील्स बनवायच्या, कुठेतरी ड्रेनेज साफ करून द्यायचं, रील बनवायच्या, कोणाला तरी दिवाळीला मिठाई बनवाय वाटायची त्याच्या रील बनवायच्या, हिवाळ्यात दोन चार ब्लँकेट वाटायचे त्याच्या रील बनवायच्या. आणि समाजसेवक नावाचा एक टॅग लावून घ्यायचा, एक पदवी लावून घ्यायची, भूषण समाजसेवक एक म्हणजे स्वतःला एक भूषण समजून घेतात की समाजसेवक समाजसेवक समाजसेवक. त्यांना असं वाटतं की दोन चार ब्लँकेट वाटले, दोन चार मिठाईचे बॉक्स वाटले की ते राजा हरिश्चंद्रासारखे दानशूर झाले किंवा कर्णासारखे दानशूर झाले. आणि मग थोडीसे दोन चार गुंड सोबत ठेवायचे, मग त्यांच्या आडून काहीतरी दंडेलशाही करायची, हुकुमशाही करायची. आणि मग चुकून माकून जर झालेच नगरसेवक म्हणून निवडणुकीत निवडून आले, कारण दोन चार लोकांचे कामं केले, मग त्याच्याच भरोश्यावर मोठे मोठे व्हिडिओ, मोठे मोठे रील, मोठे मोठे बॅनरबाजी करायची आणि आलेच समजा निवडून, तर मग हेच थोर समाजसेवक मग काय करणार? मग हे दंडेलशाही करणार, गुंडगिरी करणार, तुमच्याकडेच येणार, हप्ते मागणार, तुम्हाला दंडेलशाही करून तुमच्याच जमिनी बळकवणार, तुमच्याच जागेंवर कब्जा करणार, तुम्हाला दादागिरी करणार आणि तुम्हालाच घाबरवणार. तर ही आहे समाजसेवक शब्दाची ताकद आणि व्याख्या.